जगातील कुठल्याच पर्यटन स्थळावर रात्रभर कर्णकर्कश आवाजातील संगीत पार्ट्या आयोजित केल्या जात नाही बीचवर रात्रभर बसून दारू ढोसून बाटल्या तिथंच फेकून देण्याची मोकळी दिली जात नाही गोव्यात व्यवसाय करणारे परप्रांतीय मात्र रात्रभर कांठ्याळ्या बसणाऱ्या संगीत पार्ट्या आयोजित करतात दारू पिणाऱ्यांना किती दारू द्यावी यावर कसलंच नियंत्रण नाही बीचवर कचरा टाकणाऱ्यांवर कोणतीच कारवाई केली जात नाही याच कारणानं गोव्याची प्रतिमा डागाळली आहे असा दावा अखिल गोवा लघु आणि मध्यम अतिथीगृह मालक संघटनेचे उपाध्यक्ष डिक्सन वाझ यांनी केला आहे या संदर्भात पर्यटन संचालकांची भेट घेऊन त्यांनी तोडगा काढण्याची विनंती देखील केली आहे गोवा इज इफेक्टिंग इज द लेट नाईट ड्रिंकिंग पार्टीज ऑन द बीच दिंग ऑन द बीच ऑफ फ्री फ्लो ऑफ केला तुका जाय तसे मेळटा नो वेअर इन द वर्ल्ड इट इज सो मच फॉर पीपल आर गेटींग ड्रंक अन्टील दे फॉल डाऊन नो बडी लुक्स इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे रेस्टॉरंट म्हणजे शेगा जर एक टायट जाता सारखं जर मुपॉन्सिटी ता आणि दिनाका सो आय थिंक वी आर ऑल्सो रिस्पॉन्सिबल वी मस्ट टेक केअर ऑफ आवर गोवा आयज तू कोण म्हणटा भायले येऊन कोत आहे सी वी कॅनॉट वी कॅन ऑलवेज से दॅट भायले येतले वयतले आम्ही हिंग रावचे फेन्स द अमाऊंट ऑफ ड्रिंकींग And uh, all night long parties disturbing the the images Goa is changed. that has to be changed completely. The government must take action on this other point. We clubs asza two o'clock is a good time. why you need to have clubs until uh, disturbing people at seven o'clock in the morning? What about the authorities? I mean why we have to go to the court? I mean where are the people from that area? I mean this is what it is now ata how come every time we go to the court, see that's why why I am telling you is, we should have responsible terrorism, nowhere in the world you have outdoor music disturbing the people all night and bringing bad name. These people have brought a bad name to Goa, drinking all night on the beach, littering, throwing bottles on the beach, this has to be stopped, this is impossible. बर फॉरेन टुरिस्ट जाल्यार दिस इज इम्पॉसिबल वेन ऑफ हॅव थाऊजंड पीपल ड्रिंकिंग स्लिपिंग लॉटरिंग हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा